नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज रेंदाळच्या प्रांगणात वार्षिक क्रीडा महोत्सव उद्घाटन कार्यक्रम उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथे उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज रेंदाळ या ठिकाणी वार्षिक क्रीडा महोत्सव उद्घाटन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून पाणीपुरवठा सभापती महबूब मुजावर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ते आपल्या भाषणात म्हणाले, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी अभ्यासाबरोबर खेळाचे कौशल्य साधून एक उत्तम प्रगतिशील नागरिक म्हणून आपल्या गावचे व शाळेचे नाव जगाच्या नकाशात दिसावे. सामाजिक कार्यकर्ते सरताज नायकवडी हे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की विद्यार्थ्यांना शालेय सांघिक खेळाबाबत खो खो, कबड्डी, क्रिकेट, फुटबॉल इत्यादी खेळाबाबत मार्गदर्शन केले व आपल्या शाळेतील जीवनासंबंधी, खेळासंबंधी आठवणी त्यांनी सांगितल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक चेअरमन सलीम मुल्ला हे होते. यांनी विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच खेळाचे महत्त्व पटवून दिले. प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापिका रेहाना मुजावर यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RB Patel व सायरा मुल्ला यांनी आभार मानले. यावेळी संस्थेचे सचिव इक्बाल मुजावर, शिक्षक NM Mujawar, HI Tanekhan, MR Mujawar, Gous Behatti तसेच शिक्षकेतर स्टाफ व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.